नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
बोर्डी हद्दीत आढळला दुर्मिळ उडता साप. डहाणू तालुक्यातील बोर्डी नजीकच्या एका गावात सापाची एक दुर्मिळ प्रजाती आढळून आली आहे. ठाणे येथील वाईल्डलाईफ वेल्फेअर असोसिएशन संस्थेच्या सदस्यांनी या सापाला पकडले असून त्याच्यावर संशोधनासाठी ठाणे येथील प्रयोगशाळेत नेण्यात आले होते. मात्र पालघर जिल्ह्यात स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या wildlife conservation animal well welfare association या संस्थेच्या मागणीनुसार सर्प डहाणू येथील प्रयोगशाळेत आणून पुढील प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. बोर्डी नजीकच्या एका गावातील वाडीत उडता सोनसर्प या दुर्मिळ प्रजातीचा साप आढळून आला आहे. याची माहिती वाडी मालकाने वसई येथील परिचितांना दिल्यानंतर ठाणे येथील ॲनिमल वेल्फेअर असोसिएशनच्या सदस्यांनी त्याठिकाणी जाऊन सापाला पकडण्याची माहिती देण्यात येत आहे. यानंतर या सापाच्या अभ्यासासाठी ठाणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून त्याच्यावर अभ्यास करून नंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले जाणार होते. मात्र स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या W C A W A या संस्थेला या भागातील वन्य प्रजातींची माहिती अधिक असल्यामुळे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना वनविभागाला सूचना देऊन या दुर्मिळ सापाचा अभ्यास करण्याची माहिती मागणी केली आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.